हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
पन्नास तासांची पदयात्रा पूर्ण, मानलेला नवस पूर्ण व्हावा या उद्देशाने लोहारा येथील हमीद कादर तडवी आणि इमरान उर्फ सागर न्याजुद्दीन तडवी यांची अजमेर राजस्थान हजरत ख्वाजा गरीब नवाज मोईनुद्दीन चिश्ती दर्गावर जाण्यासाठी सातपुडा जंगलातून पदयात्रा. गुली लोहारातील तरुण अजमेर दर्गावरती जाण्यासाठी पदयात्रेला पन्नास तासांची पदयात्रा मध्य प्रदेशातील चिरिया गावापुढे पूर्ण झालेली आहे. सोमवार पंचवीस नोव्हेंबर पासून सुरुवात झाली आहे. रावेर तालुक्यातील सातपुडा पायथ्याशी वसलेल्या लोहाराच्या गावातील आदिवासी बांधव हमीद कादर तडवी आणि इम्रान नाजुद्दीन तडवी या दोघांनी त्यांच्या मनात अनेक महिन्यांपासून विचार केला होता. मानलेला नवस पूर्ण व्हावा या उद्देशाने लोहारा येथील हमीद कादर तडवी आणि इम्रान नाजुद्दीन तडवी यांची अजमेर राजस्थान हजरत ख्वाजा गरीब नवाज मोईनुद्दीन चिश्ती दर्गावर जाण्यासाठी सातपुडा पहाडातून पदयात्रेला सोमवार पंचवीस तारखेपासून सकाळी साडेआठ वाजेपासून सुरुवात झालेली आहे आणि मध्य प्रदेशातील चिरामुंडे याच्या पुढे पन्नास तासांचा पदयात्रा झालेली आहे असं त्यांच्या मोबाईल फोनवरून समजलं. चीफ एडिटर आसिफ तोडेसोबत मी अँकर सलमा रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर हसन तडवी यांची खास रिपोर्ट. बघत राहा आमचं King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पायदल त्यांची पदयात्रा आहे. तरी आपण बघू शकता इथं. आपण बघत आहोत अजमेर येथे पदयात्रा करायला निघालेले आहेत हमीद कादर तडवी. तरी आपण सर्व यांच्या सोबत आले त्यांचे पण धन्यवाद. आपण बघू शकता ते सातपुडा पायथ्याशी वसलेल्या गुली लोहारातील रहिवासी आहेत ते आणि सातपुडा पहाडातून जात आहेत. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या दर्गावरती पायदल त्यांची पदयात्रा आहे. तरी आपण बघू शकता इथं.